जय शिवराय मित्रांनो. तर आज गुरुपौर्णिमा. आई जरी शिकलेली नसेल, जरी ती अडाणी असेल, पण आपल्याला जगायचं कसं हे मात्र तीच शिकवते. कष्टामुळे आलेला कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब मात्र कधीच पुसलं जात नाही, उलट ते चमकून उठतं. चढ उतार नसतील तर ते रस्ते कसले आणि तडजोड नसेल तर ते आयुष्य कसलं, हे शिकवणारे आपले वडील म्हणजेच आपले पप्पा. प्रत्येकाच्या लाईफमधले सगळ्यात पहिले गुरु म्हणजे ते त्याचे आई वडील असतात, म्हणजेच त्याचे मम्मी पप्पा असतात. तसंच माझ्या लाईफमधले पण सगळ्यात पहिले गुरु म्हणजे माझे मम्मी पप्पा आणि दुसरे पण जगातील सर्वात श्रेष्ठ गुरु म्हणजे आपले महाराज, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि माझे दुसरे गुरु कितीतरी शतकांपासून जे आजही आपल्याला प्रेरित करतात, आजही त्यांचं चरित्र वाचलं की अंगातलं रक्त सळसळतं, ते दुसरे तिसरे कोणी नसून ते म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी आपल्याला काय नाही शिकवलं? आज आपण जे काही आहोत ना ते फक्त आणि फक्त महाराजांमुळे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रेरणास्थान म्हणून कोणी ना कोणी नक्कीच असतं, तर ते त्याचे आई वडील असू शकतात किंवा अजून कोणी असू शकते. पण आज त्या जागेवर आपले आई वडील आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा आहेत. कोणाचं प्रेरणास्थान होणं हे एवढं सोपं नाही आहे. आज आपल्या आई वडिलांबरोबर ती जागा महाराजांनी घेतली. कितीतरी युगे गेली आणि शतकानुशतके गेली, पण महाराजांची जागा कधीच कोणीच घेऊ शकले नाही आणि त्यांच्यासारखं व्यक्तिमत्वसुद्धा कधी कोणी घडवू पण शकले नाही. म्हणूनच तर आज महाराजांची जागा सगळ्यांच्या इथे आहे. तर माझ्या अशा एकमेव आणि जगातील सर्वात श्रेष्ठ छत्रपती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना आणि माझ्या आईवडिलांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.